नमस्कार. तुमच्या केसांचा फोम कसा वाढवायचा आहे, म्हणजे जर तुमचे केस खूप पातळ झालेले असतील, अगदी बारीक दिसत असतील, तर तुमचे केस दाट कसे करायचे यावरचं आजचं सेशन आहे. काही टेम्पररी गोष्टी पण सांगेल, काही परमनंट पण सांगेल, काही घरगुती उपाय पण सांगेल. तर बघा, केस पातळ हे एका रात्रीतनं कधीच होत नसतात. ही एक स्लो प्रोसेस असते. काही हळूहळू दिवसांनी पातळ होत जातात, तसेच हळूहळू दिवसांनी ते दाट पण होत जातात. केस दाट करणाऱ्या गोष्टी कुठल्या? कोणतंही तेल लावा, तुम्हाला जे आवडेल ना ते तेल तुम्ही डोक्याला लावा. केस धुण्याच्या आदल्या दिवशी थोडंसं तेल गरम करा आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन थेंब एरंडेल तेलाचे टाका आणि मग ते तेल थोडं गरम करा आणि ते केसांच्या मुळांना लावा. छान मस्त दोन ते तीनच मिनटं हलक्या बोटांनी केसांची मसाज करा आणि केस साधे आणि सोपे हलक्या रबरने बांधून झोपून राहा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, जर तुमचे केस खूप जास्त पातळ झालेले असतील तर तुम्हाला कोरफड सोडून दुसरं कुठलंच औषध वाचवू शकत नाही आहे. कोरफड जर का रेग्युलर महिलेने चाळीस ते पन्नास दिवस आठवड्यातून एकदा किंवा दोनदा लावलं तर लिहून घ्या, तुमचे केस लवकरात लवकर दाट होतील. कोरफड लावण्याची योग्य पद्धत कुठली? कोरफडीचं पान घ्यायचं, त्याच्यातला गर काढायचा, तो मिक्सरमध्ये टाकायचा, त्याच्यात इव्हिऑनची व्हिटॅमिन ईची एक ते दोन कॅप्सूल फोडून त्याच्यातलं ऑइल टाकायचं, मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं. छान केसांच्या मुळांना, केसांना तर केसांच्या टोकांपर्यंत ते केसांना लावायचं. अर्धा तास केसांना राहू द्यायचं आणि छान हेअर वॉश करायचा. तुमचे केस चाळीस दिवस रेग्युलर आठवड्यातून एक दोन वेळेस जर का तुम्ही हा पॅक लावला, सुंदर दाट होतील. केस कितीही डॅमेज झालेले असतील तरीसुद्धा. पण एवढ्यावरच खूप आहे का मॅडम, तुम्ही कुठल्या गोष्टी सांगताय? बरोबर आहे ना? नाही, याच्या व्यतिरिक्त पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुमच्या केसांना सुंदर बनवतात. तर त्या गोष्टी कुठल्या आहेत? तुमचा आहार, तुमच्या जेवणामध्ये कढीपत्त्याचा समावेश जास्त ठेवा, तुमचे केस भराभरा वाढतील. उठल्यावर शक्य असेल, तुम्हाला टेस्ट टिश्यूचा प्रॉब्लेम नसेल, कढीपत्त्याची पानं धुवून टाका आणि दोन तीन पानं रोजच्या रोज चावून खा, सुंदर रिझल्ट येईल. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या खाण्यामध्ये बीटाचा समावेश करायचाच आहे. रोज दोन खापा का असेना बीटरूट खा. बीटरूट आणि काकडी छान मस्तपैकी जाड जाड खिसणीने खिसा, त्याच्यात लिंबू पिळा आणि ते खा. त्याच्याने तुमचे केस चांगले होतात. रोज खाण्यामध्ये ठेवा. खरं आहे, बीटरूट महिनाभर जर का रोज थोडं थोडं खाल्लं तर तुमचे केस छान दाट होतात. त्याच्या मागचं कारण, बीट हे रक्तशुद्धीचं काम करते, ज्याच्यामुळे तुमचा चेहरा आणि केस दोघं पण सुंदर दिसतात. कारण की तुमचं हिमोग्लोबिन वगैरे काही कमी झालं असेल, शरीरात कुठलेही घटक कमी झालेले असतील, बीट बऱ्यापैकी काम करते तुमच्या शरीराला भरून काढण्याचं. ओके, याच्यानंतरून तुम्ही योग्य शॅम्पू वापरत आहात की नाही ते बघा. असा शॅम्पू निवडा ज्याच्यावर कॅरेटीन लिहिलेलं असणारच. ठीक आहे, कॅरेटीन हा शब्द लिहिलेला शॅम्पू वापरायचा. ट्रेसमे हा शॅम्पू मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तो वापरू शकताय, किंवा लस्टर मॅजिक हा एक शॅम्पू आहे जो कॅरेटीन ट्रीटमेंटचा आहे, तुम्ही तो पण वापरू शकताय. कॅरेटीन हे आपल्या शरीरामध्ये केसांसाठी गरजेचं असलेलं एक उपयुक्त असं घटक आहे.
जो शरीरात कमी झाला तर शॅम्पूद्वारे किंवा ट्रीटमेंटद्वारे केसांना देता येतो. म्हणून कॅरेटीनच्या शॅम्पूनी केस अजिबात गळत नाही, केसांचा फोम वाढतो आणि केस हेल्दी राहतात. तुम्हाला आवडेल त्या कंपनीमध्ये कॅरेटीन लिहिलेला शॅम्पू वापरायला सुरुवात करा, तुम्हाला रिझल्ट खूप चांगला येणार आहे केसांचा. आता अशा खूप महिला असतील ना ज्यांनी स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग वगैरे करून केसांची बँड वाजवून घेतलेली असेल, त्यांच्यासाठी मी उद्याच्या सेशनमध्ये घेऊन येणार आहे की जर का तुम्ही पण स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग करून तुमचे केस खराब झाले असतील तर तुम्ही काय करू शकतात. त्याच्यासाठी उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणखीन काय तर बघा, जेव्हा तुमचे केस खराब झालेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे, तुमचे केस पातळ झालेले आहेत हे जर का तुम्हाला माहिती आहे, एक सिम्पलशी साधी एकशे ऐंशी किंवा दोनशे रुपयाची दीड एक ब्लड टेस्ट येते, ज्या ब्लड टेस्टमध्ये आपल्या डॉक्टरांना सांगायचं की फक्त मला माझ्या शरीरामध्ये काय कमी झालं आहे काय नाही ते तपासून बघायचं आहे. फक्त दीड एकशे ऐंशी ते दोनशे रुपये लागतात ह्या टेस्टला. जर त्यामध्ये तुमचा बी ट्वेल्व कमी झाला आहे, आयर्न कमी झाला आहे, हिमोग्लोबिन कमी झाला आहे म्हणून पण तुमचे केस गळत असतात. एकदा चेक करून घ्यायचं आणि त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली की तुमचे केस भराभरा वाढायला लागतात. ही एक खरी फॅक्ट आहे. हे तुम्हाला मे बी खूप जणं कोणी सांगत नसते, पण हीच फॅक्ट आहे. खूप वेळेस आपण केस गळण्यावर स्किन स्पेशलिस्टकडे जातो, पण खूप वेळेस नेहमी हे पण लक्ष द्या की तुमचे इंटरनल बॉडीमधल्या चेंजेसमुळे तर तुमचे केस खराब नाही होते ना. आणि जर हो तर त्याच्यावरची ट्रीटमेंट ही अगदी सोपी असते. जेव्हा तुम्हाला कळते की हे हे कमी झालं आहे, छान मस्त जायचं, गुगलवर टाकायचं की अच्छा माझं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, मी काय काय करायला पाहिजे, माझं आयर्न कमी झालं आहे किंवा बी ट्वेल्व कमी झालेलं आहे तर आता मी काय खायला पाहिजे. आणि तुमच्या शरीरातली जी झीज भरून काढली, तुमचे केस खूप पटकन आणि चांगले दाट होतात. आता जर तुमचे केस आता सध्याच्या या परिस्थितीत खूपच जास्त पातळ झालेले असतील आणि तुम्हाला कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही तुमच्या केसांना क्रिम्पिंग करून तुमचे केस दाट दाखवू शकतात. ठीक आहे, सध्या मी माझ्या केसांना क्रिम्पिंग केली, यासाठी अजिबात नाही की माझे केस पातळ झालेले आहेत बस, पण मी क्रिम्पिंग ट्राय केली की खरंच क्रिम्पिंग केल्यामुळे केस हे मोठे आणि दाट दिसतात का, तर हो खरंच दाट दिसतात. तुम्ही तुमच्या केसांना क्रिम्पिंग करूनसुद्धा केसांना फोम देऊ शकताय टेम्पररी, तुम्हाला कुठे बाहेर जायचं असलं तर. सेशन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय तर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे की स्ट्रेटनिंग स्मूथनिंग करून तुम्ही तुमचे केस जर खराब करून घेतले असतील तर आता ते पुढे मेंटेन करण्यासाठी काय करायचं आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. मी महिलांसाठी शेअर मार्केट आणि लहान मुलांसाठी अबॅकसचे क्लासेस घेऊन आलेली आहे. तुम्हाला पण जर का क्लास अटेंड करायचे असतील तर फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे, शेअर मार्केटची सुद्धा आणि अबॅकसची सुद्धा. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five two seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.